महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी मध्य नाशिकमधून भव्य बाईक रॅली निघाली या बाईक रॅलीतून वाजेंना मतांची आघाडी देण्याची ग्वाही समर्थकांनी दिली नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून राजाभाऊ वाजे यांनी प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघ पिंचून काढलाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पक्षाचे आणि इतर घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाझे यांच्या प्रचारार्थ मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातून भव्य मोटारसायकल बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं बीडी भालेकर मैदानापासून निघालेली ही मोटारसायकल रॅली शालीमार महात्मा गांधी रोड अशोकस्तंभ रविवार कारंजा मेन रोड भद्रकाली बुधवारपेठ बाजार जुने नाशिक चौक चौकमंडई बागवानपुरा साडा सर्कल द्वारका काटेगल्ली सिन्नर मागे मार्गे मुंबई नाका या परिसरात संपन्न झाली मध्य नाशिकमध्ये शंभर टक्के सर्वात जास्त लीड हा मध्य नाशिकमध्ये राहील नाशिकमध्ये कारण हा एकदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे कब मतदानाला रा, राजभवनात मतदान करण्यामध्ये आणि शंभर टक्के सिन्नर आणि ना मध्य नाशिक हे लिडिंगमध्ये खूप पुढे राहते राजाभवनला निश्चितच आजची जी भव्य रॅली राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेली होती त्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे संपूर्ण मध्य जे व्यापारी पेठे रहिवासी परिसर आहे त्या परिसरातून जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता तो राजाभाऊ वाजे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करणारा होता ठिकठिकाणी थीक सुवासिनीने ओवाळण्याचं त्याचप्रमाणे राजाभाऊंचं ठिकठिकाणी थीक स्वागत करण्यात आलेलं होतं आणि ही सगळी जी ओवाळणे म्हणा किंवा इतर ठिकाणी जो प्रतिसाद मिळालेला होता तो निश्चितच राजाभाऊंच्या या विजयांचीच दाद देतो आहे मी आणि माझे सर्व सहकारी शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत आणि एकनिष्ठ उमेदवार पराग प्रकाश वाजे यांच्या समर्थनार्थ शिवसेनेचे जे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत हिरिरीने हे सगळं आपले स्वतःच्या गाड्या विदाऊट पैशाने पेट्रोल भरून घेऊन आलेले आहे इथे कोणीही परचेसर नाही आणि सगळे लोक स याच्यात सहभागी झाले आणि माननीय राजा भाऊंना आणि उद्धव साहेबांना आम्ही शब्द दिला आहे की राजा आजींना जेवढे मतं मिळतील त्याच्या सगळ्यात जास्त लीड हा मध्य नाशिकमधून असेल नाशिक मध्य या मतदारसंघातल्या क्षेत्रामधली आज जी राजाभाऊ वाजे जे अधिकृत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे मशाल निशानीचे तर यांची आज मध्य नाशिकमध्ये रॅली घेतण्यात आली आणि माझा जो प्रभाग आहे चौदा नंबर प्रभाग याच सोबत सगळ्यात जु जुनं नाशिक आणि मध्यच्या सगळ्याच क्षेत्रामध्ये बाईक रॅली घेण्यात आली आणि त्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि हाच प्रतिसाद निवडणुकीमध्ये जिंकणारा प्रतिसाद असेल आणि या रॅलीद्वारे एक चांगला प्रदर्शन आणि लोकांमध्ये जनजागृती आज करण्यात आली मध्य नाशिकचा ना निम्मा परिसर आज राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारावर रॅ रॅली झाली आणि खऱ्या अर्थाने बघितला आपण असा प्रचंड असा उत्साह लोकांमध्ये आणि लोक स्वतःहून आम्ही जेव्हा रस्त्याने जात असताना लोक स्वतःहून व्हिट्री व्हिट्रीचा बोर्ड दाखवत होते आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी सांगतो का एकंदरीत आपण जर बघितलं आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो लोक सांगताना मत देणार राजाभाऊ रॅलीमध्ये माजी आमदार वसंत गीते महानगर प्रमुख विलास शिंदे माजी महापौर विनायक पांडे माजी नगरसेवक संजय चव्हाण मुशीर सय्यद बाळू कोकणे संदेश फुले सचिन पांडे ऋषी वर्मा माधुरी जाधव राजेंद्र शिरसागर सुभाष शेजवळ संपत जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते